नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तांब्या पितळेची, काचेची आणि प्लास्टिकची भांडी साफ कशी करायची, त्यासोबतच ऑर्गनायझेशनच्या आणि किचनच्या काही टिप्स, ज्या टिप्समुळे तुम्हाला तुमची कामं सोपी होतील, वेळेची बचत होऊन ऑर्गनायझेशनच्या टिप्स मिळतील तुम्हाला आणि काही मनी सेव्हिंगच्या टिप्ससुद्धा आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जीन्सची घडी घालण्याची एक सोपी ट्रिक मी दाखवली. ज्यावेळी तुम्ही असे ट्रॅव्हलिंग करत असाल, बाहेरगावी जात असाल कुठे आणि तुम्हाला खूप जास्त जीन्स वगैरे सोबत घेऊन जायचे असतील तर एक सोपी अशी ट्रिक वापरायची, ती म्हणजे जीन्सची घडी करत असताना ती या पद्धतीने केली तर अगदी खूप साऱ्या जीन्स आपल्याला कमी जागेमध्ये नीट ऑर्गनाईज करता येतील. अगदी बॅगेमध्ये सुद्धा जागा जास्त लागणार नाही, अगदी कमी जागेत भरपूर अशा तुम्हाला या जीन्स ठेवता येतील. तर मी एकाच डायरेक्शनने असं फक्त एकावर एक अशा दोन स्लीव या जीन्सच्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर याला फोल्डिंग केलं आहे छान असं व्यवस्थित, ट्रिपल फोल्ड करायचे आणि राहिलेला जो शेवटचा फोल्ड असतो ना तर तो असा व्यवस्थित आपल्याला इथे फोल्ड करायचा आहे. तर अशा पद्धतीने वेस्टच्या तिथे फोल्ड केल्यानंतर खूप छान अशी घडी तयार होते, जी घडी उकलत नाही आणि बॅगेमध्ये सुद्धा ही जरी जीन्स आपण ठेवली तरीसुद्धा आपल्याला अजिबात याचं काहीच टेन्शन राहत नाही उकलण्याचं. एका कमी जागेत याला ठेवायचं कसं ते पण पुढे दाखवले, त्यामुळे नक्कीच आता व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या टिप्स आहेत त्या पण खूप जास्त युनिक आहेत. आणि तांब्या पितळेची भांडी साफ करण्याची एक सोपी ट्रिक दाखवली आहे, काचेच्या भांड्यांसाठी पण आहे, भरण्यांसाठी आणि मिक्सरसाठी सुद्धा आहे. तर या सगळ्या टिप्स खूप युजफुल आहेत महिलांसाठी. तर मी इथे माझ्याकडे घरामध्ये खूप साऱ्या जीन्स होत्या ज्या कामाच्या नव्हत्या, तर त्याला ऑर्गनाईज करून घरातच ठेवणार आहे. ट्रॅव्हलिंगसाठी कुठेही जायचं नसल्यामुळे मी आता सध्या तुम्हाला घरामध्ये ह्या जीन्स ऑर्गनाईज कशा करायच्या ते दाखवते. याच पद्धतीने तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी जात असाल कुठे तर तिथेसुद्धा तुम्ही या पद्धतीने जीन्सची घडी करून त्याला व्यवस्थित एका बॅगमध्ये कॅरी करू शकता. तर या सगळ्या जीन्स ज्या आहेत त्या आपल्याला अशा व्यवस्थित रोल करून घ्यायच्या आहेत. आणि बघा वेस्टमध्ये या जीन्सची घडी अशी व्यवस्थित टाईट बसल्यामुळे नंतर आपल्याला ही निघताना दिसणार नाही किंवा कितीही हालचाल झाली बॅगेमध्ये आपण कितीही सामान ठेवलेलं असेल दुसरं आणि दुसरे कपडे आपण काढायला गेलो तरीसुद्धा या जीन्सच्या घड्या उकलत नाहीत. आणि कपाटात जरी तुम्ही ऑर्गनाईज केल्या जीन्स तरीसुद्धा एकावर एक ठेवायला खूप छान अशा या घड्या आपल्याला दिसतात आणि कमी जागेत भरपूर जीन्स पण बसतात. आणि नाहीतरी आपण ऑर्गनाईज करताना जीन्सची घडी नॉर्मली घातली तर ती सहजरित्या उकलली जाते किंवा मग आपल्याला ती अशी रिकामीच अशी ठेवावी लागते, जी घडी नंतर कधीही उकलू शकते. तर इथे मी जीन्सची अशी घडी घातलेली आहे आणि नंतर ती अशी वेस्टच्या तिथे आपल्याला असं बेल्टच्या तिथे अशी ही करायची आहे, बघा इन्सर्ट करायची आहे. आणि पूर्ण अशी इन्सर्ट करून झाल्यानंतर बघू शकता फ्लॅट अशी मस्त घडी तयार होते. आणि या सगळ्या घड्या केलेल्या 5 जीन्स आहेत, तर या 5ही जीन्स मी तुम्हाला एकदम कमी जागेमध्ये कशा ठेवायच्या ते दाखवते.
साडीची जी अशी बॅग असते बघा, तर ती आपल्याला ट्रान्सपरंट बॅग घ्यायची आणि या साडीच्या बॅगेमध्ये आपल्याला या जीन्स ठेवायच्या आहेत एक एक करून. तर या सगळ्या जीन्स यामध्ये ठेवल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला खूप जास्त कमी स्पेसमध्ये भरपूर अशा जीन्स ऑर्गनाईज करता येणार आहेत, बघू शकता. तर या सगळ्या जीन्स यामध्ये ठेवल्यामुळे फायदा एक होतो की एकच पिशवी आहे ही आणि एका पिशवीमध्ये 3-4 जीन्स आरामात बसतात. आणि ही पिशवी जी असते तर ती आपल्याला कुठल्याही बॅगेमध्ये ठेवता येते, ट्रॅव्हल बॅगमध्ये म्हणा किंवा कुठेही तुम्ही बाहेरगावी जात असाल तर त्या बॅगेमध्ये तुम्ही याला ठेवू शकता. या पद्धतीने मी जीन्स ठेवलेले आहेत आणि याला आपण आता कुठेही बाहेर जात असलो तर घेऊन जाऊ शकतो किंवा कपाटात ठेवायचे असतील तरीसुद्धा कमी जागेत भरपूर जीन्स बसतात, अस्ताव्यस्त विस्कटत नाहीत. तर ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर उपयोगात आणू शकता. क्लिनिंगच्या टिप्स आहेत पुढे, त्या बघूया आपण आता. आपल्याला घ्यायचं आहे कोणतंही floor cleaner जे आपल्याकडे असेल उपलब्ध ते घ्यायचं आहे. मी इथं घेतलेलं आहे बघा हे. आणि आता याला काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये ब्रश बुडवून घ्यायचा आहे. जो टाकाऊ आणि क्लिनिंगचा ब्रश असतो ना, तो ब्रश आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या ब्रशने आपल्याला साफसफाई करायची आहे घरातल्या काही वस्तूंची. तर मी इथे घेतलेली आहे मिठाची भरणी जी काचेची आहे, त्याला प्लास्टिकचं टोपण आहे. तर बघू शकता दोनही प्लास्टिकच्याही वस्तू याने साफ होतात आणि काचेच्या सुद्धा होतात, कारण floor cleaner हे फ्लोअर क्लीन करण्यासाठीच आहे. त्यावरचे डाग स्टेन असे सगळे रिमूव्ह होतात फरशीवरचे, म्हणजे नक्कीच हे खूप छान असं क्लिनिंग एजंट यामध्ये असतात. त्यामुळे आपण या फ्लोअर क्लीनरचा वापर करून काचेच्या भरण्या देखील सहजपणे साफ करू शकतो. फक्त ब्रश बुडवून घेतलाय, त्यानंतर याच ब्रशने आपल्याला काचेवरती आणि काचेच्या भरण्यांवरती असे क्लीन करायचे. तर याचे मी टोपणं सुरुवातीला क्लीन करून घेतलेले आहे जे प्लास्टिकचे आहेत, आणि आता याला पुसून घ्यायचं आहे फक्त, खूप जास्त मेहनत करायची गरज नाहीये. टाकाऊ एखादा सॉक्स असतो ना आपला, तो घ्यायचा किंवा मग अशा प्रकारे खूप जास्त खराब न झालेले सॉक्स पण आपले वापरात नसतात, तर ते सॉक्स असे स्वच्छ धुवून ठेवलेले असतात, तो सॉक्स एखादा घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे floor cleaner आणि नंतर आपल्याला ते सॉक्सला असं व्यवस्थित लावलं की नंतर ते पूर्ण सॉक्सवरती स्प्रेड झाल्यानंतर मग आपल्याला त्या सॉक्सने या काचेच्या भरण्या अशा व्यवस्थितरित्या बाहेरून पुसून घ्यायच्या आहेत, ज्या चिकट तेलकट असतात पूर्ण, आणि त्या आपल्याला असं व्यवस्थित क्लीन करायच्या आहेत. तर बघू शकता काचावरती खूप छान अशी चमक आलेली आहे आणि या पद्धतीने आपण सगळ्या भरण्या स्वच्छ करायच्या आहेत. आणि भरण्या स्वच्छ करून झाल्यानंतर मग तुम्ही याच्यावरचा रिझल्ट बघा आणि त्यानंतर मला कमेंट करा की युजफुल ट्रिक आहे की नाही. खूप जास्त भांडी घासताना मेहनत करावी लागत नाही जर या सोप्या सोप्या ट्रिक्स वापरल्या तर. मी इथे फ्लोअर क्लिनरचा वापर करून खूप साऱ्या भरण्या साफ केलेल्या आहेत, त्यातली एक भरणी मी तुमच्यासोबत क्लीन करताना शेअर केली आहे. तर पुढची आपली टीप आहे ती बघूया.
तर आपण काय करायचं आहे की याच अशा प्रकारच्याच ट्रिकने म्हणजे याच सोल्युशनने किंवा हे जे floor cleaner आहे तर त्याचाच वापर करून हे पण क्लीन करायचं आहे. तर हे आहे प्लास्टिकचं, त्यामुळे
पूर्ण मिक्सर क्लीन करत असताना
आपल्याला या फक्त फ्लोअर क्लीनरचा वापर करून हे साफ करायचे. यावरती असा सॉक्स फिरवून जरी घेतला तरी सगळी धूळ आणि जी काही ब्लॅकनेस यावरती चिकटपणा चिवटपणा आलेला असतो तो पूर्ण निघून जाण्यास मदत होते. आणि या पद्धतीने पूर्ण मिक्सर मी आउटर साईडने पूर्ण असं क्लीन केलेलं आहे आणि खालीसुद्धा पूर्ण त्याला साफ केलेला आहे. तर या प्रकारे तुम्ही पण तुमच्या घरातल्या प्लास्टिकच्या आणि काचेच्या सगळ्या वस्तू साफ करू शकता. तुम्हाला जर या ट्रिक्स माझ्या आवडत असतील तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. फेसबुकला पण करू शकता आणि व्हॉट्सअपला पण करू शकता, जेणेकरून सगळ्यांपर्यंत या टिप्स पोहोचतात आणि सगळ्यांना ते बघितल्यानंतर काहीतरी नक्कीच शिकण्यासारखं मिळतं आणि काहीतरी करण्याची पण इच्छा होते. जसं की आपण काहीतरी काम करत असतो, घरात कामं तशीच असतात, आपण नक्कीच बसलेलो असतो, तर ती कामं तशीच राहत नाहीत जर एखादा व्हिडिओ आपल्यासमोर आला आणि आपण ते पाहिलं तर. तर बघू शकता या पद्धतीने माझं मिक्सरही साफ करून झाले आणि भरण्या देखील साफ करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला या टिप्स आणि ट्रिक्स दोनही आवडल्या की नाही नक्की सांगा. पुढची टीप आहे ती पण बघूया. बीटरूटची जी ट्रिक आहे ती पण आता खूप छान आहे, युजफुल आहे, त्यामुळे व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता मी घेतलेला आहे बीटरूट आणि ही बीटरूटची अशा प्रकारे इथे उगवलेला आहे. जसं बटाटा उगवतो ना त्या पद्धतीने हे बीटरूट पण उगवलेलं आहे. तर उगवलेलं बीटरूटचं काय करायचं, तर जसं की बटाटा लावल्यानंतर जे आहे तसं जे बटाटा उगवतो ना आपला, तर त्या बटाट्याला जेव्हा कर येतात तेव्हा त्याची स्लाइस काढून आपण जमिनीमध्ये लावली त्याला बटाटे पण लागतात.
किंवा बीटरूट
पण या बीटरूटचं मला फार जास्त माहीत नाही आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा बीटरूट हे असं उगवल्यानंतर ते जर लावलं कापून तर ते जर जमिनीत लावलं तर त्याला बीटरूट येतात की नाही हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मला हे माहीत नाही आहे खरं तर की याला बीटरूट येतील का नाही ते, आणि जर येत असतील तर नक्कीच हे एक्सपेरिमेंट मी एकदा करून बघेल. तर बघू शकता या पद्धतीने मी बीटरूटची पूर्ण साल काढली आहे आणि आपली टीप काय आहे बीटरूटच्या रिलेटेड ती पण दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने जसं की halwa बनवायचा असेल आपल्याला बीटचा किंवा मग सॅलड म्हणून beet खात असाल आपण तर नक्कीच ते आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. हिमोग्लोबिनचं प्रमाण झपाट्याने वाढवण्याची क्षमता बीटरूटमध्ये आहे, त्यामुळे बघू शकता या प्रकारे आपल्याला ते घ्यायचं आहे आणि चिरून घ्यायचं आहे. तर यावरची साल काढणं खूप जास्त गरजेचं आहे सुरुवातीला, त्याच्यानंतर आपल्याला ही देठाची बाजू जी आहे ती शेवटी काढायची आहे. आणि या प्रकारे बीटरूट पूर्ण असं क्लीन करून घेतलेलं आहे किंवा यावरची साल काढून घेतलेली आहे. आणि एक आपल्याला घ्यायची आहे छोटीशी स्लाईस.
आणि एका स्लाइसचं आपण काय करणार आहोत ते पण दाखवते. तर मस्त असं उगवलेलं आहे, मी लावून तरी बघणार आहे कुंडीमध्ये याला. आता इथे आपण काय करायचे, बीटरूटची एक छोटीशी स्लाइस घ्यायची किंवा ही अशा प्रकारचं साल घ्यायचे. अगदी आपल्याला छोटंसं काम करायचं आहे, ज्याच्यासाठी आपल्याला बीटरूटचा फक्त एक छोटासा तुकडा लागणार आहे, स्लाइससुद्धा लागणार नाही आहे. तर ज्यावेळी आपले ओठ असतात तर ते थोडेसे जरी ब्लॅक असतील ना तर ते चांगले दिसत नाही, त्यामुळे नॅचरली त्याला पिंक कलर आणायचा असेल तर तुम्हाला वारंवार आठवड्यातून 2-3 वेळेस तरी या बीटरूटने अशा प्रकारे आपल्या म्हणजे लिप्सला लिपस्टिक लावायची आहे. तर या बीटरूटची लिपस्टिक ही नॅचरल लिपस्टिक आहे, त्यामुळे खूप छान अशी लागली जाते किंवा ती निघतसुद्धा नाही. जी तुमची विकतची जी लिपस्टिक असते तर तीसुद्धा निघून जाईल, पण ही निघणार नाही. एकदा ट्राय करून बघा नक्की, खूप छान आहे. अगदी बीटरूटचा रस लावला तरी ती लिपस्टिक सारखीच लागली जाते. आणि पुढची टीप आहे ती बघूया. इनोचं एक पॅकेट घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये त्यामधला इनो काढून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस नाही टाकला तरी चालेल, अगदी छोटासा लिंबाचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. मीठ आणि इनो त्यासोबतच लिंबू ह्यामध्ये आल्यानंतर याची जी रिॲक्शन होते ना, तर त्या रिॲक्शनमुळे आपल्याला एक मिश्रण तयार होतं आणि याच मिश्रणापासून आपण आपल्या तांब्या आणि पितळेच्या भांड्यांना स्वच्छ करू शकतो. कसं करायचं स्वच्छ ते सांगते तुम्हाला. एकदम छान असा इफेक्ट याचा येतो भांड्यांवरती. यामध्ये रस टाकायचा लिंबाचा आणि बघू शकता लगेच यावर बबल्स येतात किंवा मग हे पाणी जे म्हणजे हे जे लिक्विड जे आहे तर ते पूर्ण असं छान तयार होतं फेसाळलेलं आणि त्या फेसाळलेल्या लिक्विडनेच आपल्याला ही भांडी अशी साफ करायची. अगदी नव्यासारखी स्वच्छ आणि चकचकीत होतात. मी तांब्या तुम्हाला घासून दाखवला, त्याचा इफेक्टही दाखवला, कसा कसा दिसतोय किंवा कशा प्रकारे दिसतोय तो नक्की बघा. फायनल इफेक्ट खूप छान असा आहे. तुम्ही पण तांब्या पितळेची काशाची भांडी साफ करण्यासाठी ही सोपी ट्रिक वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.